रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचा स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण काय व्हिडिओ टाकूक नाही हो यूट्यूबला. तर मित्रांनो, आज म्हटला वेळात वेळ काढून आज म्हटला व्हिडिओ करूयाच. तर मित्रांनो, आपले गणपती तर करून झाले आहेत, सगळे रंगून बिंगून झाले. आता आपण डायमंड घालणार आहोत. तर पप्पांनी ते डायमंड घालतात. म्हणजे बरेच दिवस झाले गणपती पण करता, पण ते गणपती कलर करतानाचे व्हिडिओ टाकूक नाही होते. आता एकदमच दाखवतो तुमका गणपती कलर झालेले. मित्रांनो, हे बघा, पप्पा आणि दादा डायमंड लावतात बघा. मित्रांनो, असे गणपती आम्ही झालेले ढाकून ठेवला प्लॅस्टिक पिशवी घालून, बघू शकतास. बघा, गणपती कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणखी घरात सुद्धा दाखवत आहे बघा. इथे लावूया सगळ्यात छोटो गणपती ह्यो का आता डायमंडने घालून ओके केला. मित्रांनो, आपलो गणपती दाखवते तुमका. तर मित्रांनो, ह्यो आपलो गणपती हा, बघू शकतास. कसं वाटतं तो कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. असे गणपती ढाकून ठेवला तर झालेले आहेत ते.
हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता.
तर मित्रांनो, मी केलेलो गणपतीसुद्धा सुरू हा काम त्याचा दाखवत आहे, बघू शकतास. अजून सोनेरी घालूची हा आणि पेढी रंगूची हा, बाकी झाला. मित्रांनो, गणपती तर बघितला असंच. तर मित्रांनो, आपण संध्याकाळी जाणार आहोत कनेडीक, कारण आपली पेटी हातपेटी जी आहे ती आपण दुरुस्तीक टाकलो. ती आता संध्याकाळी बघूया, गावली तर घेऊन येणार आहोत. तर दाखवतो तुमका संध्याकाळी कनेडीक जाताना पण. आणि माझ्या पाठीमागे बघूच शकतास कसा निसर्गरम्य कोकण हा. मित्रांनो, मी आणि दादा आता निघालो कनेडीक जाऊ. आता आपण पेटी आणूची. दादा केस कापू घालतो. माझे केस वाढले, पण मी एवढ्यात नाही, उद्या कापीन आरामशीर एकदम. जाऊया कनेडीक.
मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलो कनेडी गाव. दाखवतो तुमका आमची कनेडी कशी आता झगमगता ती.
आणि नको.
तर मित्रांनो, दादा गेलो केस कापूका, पण इलाव कनेडी गाव आता बघू शकतास. तर मित्रांनो, आपल्या फुलाकडचा झाड तुटला, बघू शकतास. ते आता पप्पानी काढतात, काकानी. तर मित्रांनो, आता बघितलं असतं हे झाड पडता आपल्या फुलाजवळ पडलेला. तर आता पप्पानी आणि काकांनी तोडले आणि सगळ्यांनी मिळून. तर मित्रांनो, मी आता जात आहे कनेडी गाव, ओमकार येता. आणि आता काल सांगितल्याप्रमाणे आपले केस लय वाढलेत, तर आपण आता केस कापूक जातो. केस कापूया आणि येऊया. मित्रांनो, मी लय आता स्टॉपवर आहे, तर ओमकारची वाट बघतोय. तिथं आमचं तेलंगवाडीचं स्टॉप आहे, बघू शकता, सांगवे तेलंगवाडी. तर जाऊया कनेडी, बघूया कधी येतात वा. तर मित्रांनो, तुम्ही काल बघितलं असंच आपण केस कापूक गेलो, ते केस बीस कापून झालेले आहेत. आणि परवाच्या दिवशी आपली पेटी रिपेरिंगला टाकलेली होती, हातपेटी, ती पण आपण घेऊन इलाव. त्या दिवशी रात्र झाली म्हणून आपण व्हिडिओ काढूक नाही. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.